देवाने ह्या जगावर केली अमोल प्रीती, धाडीला पुत्र जगी ह्या जोडावयास नाती. ही साक्ष त्या प्रीतीची, ही साक्ष त्या प्रीतीची, आपुल्यात ही रुजावी. प्रीती तुझी स्मरावी, हृदयात साठवावी. प्रीती तुझी स्मरावी, हृदयात साठवावी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत शुभवर्तमानाच्या बाराव्या अध्यायातील अठराव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, पहा हा माझा सेवक, ह्याला मी निवडिले आहे, तो मला परमप्रिय आहे, त्याच्याविषयी माझा जीव संतुष्ट आहे, त्याच्यावर मी आपला आत्मा घालीन, तो परराष्ट्रीयांना न्याय कळवीन. परमेश्वर पिता प्रभू येशू ख्रिस्ताविषयी म्हणतो, त्याच्याविषयी माझा जीव संतुष्ट आहे. कोणी निरपराध असतानाही केवळ पित्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी इतरांचा दंड स्वतःवर घेईल का? नाही ना. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने निर्दोष, निरपराध व निष्कलंक असतानाही पित्याच्या इच्छेनुसार मानवजातीच्या पापांचा दंड भरून देण्यासाठी वधस्तंभावरील मरण स्वीकारले, आपले मौल्यवान रक्त सांडले आणि आपला आत्मा परमेश्वर पित्याच्या हाती सोपवून दिला. मृतांमधून तिसऱ्या दिवशी तो पुन्हा जिवंत झाला. अशा आज्ञाधारक पुत्राबद्दल पिता म्हणतो, त्याच्याविषयी माझा जीव संतुष्ट आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचे जीवन, अर्पण आणि त्याचे पुनरुत्थान यामुळे पिता संतोष पावला. मानवांना तारण प्राप्त व्हावे ही जी परमेश्वर पित्याची इच्छा, ती पूर्ण करण्यासाठी ज्यांनी स्वतःला देऊन टाकले, त्याच प्रभू येशू ख्रिस्तामध्ये परमेश्वराचा संतोष सामावलेला आहे. जो कोणी त्या पुत्रावर विश्वास ठेवून त्याचा तारणारा म्हणून स्वीकार करतो, त्याला पापांची क्षमा व तारण प्राप्त होते. तो देवाच्या मंडळीत जोडला जातो व तो प्रभू येशूमध्ये राहतो. जो प्रभूमध्ये आहे त्याला दंडाज्ञा नाही आणि त्यांच्यावर परमेश्वर देखील संतुष्ट होतो. आपण देखील प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून तारण साधून घ्यावे व परमेश्वराचा आनंद आपल्याही जीवनामध्ये भरून जावा, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.
प्रीती तुझी स्मरावी, हृदयात साठवावी.